महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज कल्याण लोकसभा मतदारसंघाचा दौरा केला. शिवसेनेत दोन गट निर्माण झाल्यानंतर खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघात उद्धव ठाकरेंचा हा दौरा महत्त्वपूर्ण मानला जातोय. आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, Ambernath या शहरांचा दौरा केला. यावेळी उद्धव ठाकरेंनी प्राचीन शिवमंदिरात महादेवाचं दर्शन घेतलं. Ambernath पूर्वेच्या मोतीराम पार्क परिसरात आज उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाचा खरपूस समाचार घेतला. यावेळी बोलताना कल्याण लोकसभा मतदारसंघ हा काहींना आपल्या बापाची जायदाद वाटला होता असा टोला लगावला.
आज जरा मला बरं वाटलं की ज्यांना असं वाटत होतं की कल्याण लोकसभा लोकसभा मतदारसंघ म्हणजे आपली बाप की जायदाद आहे, असं त्यांना वाटलं होतं. कारण काही वेळा काही वेळेला निष्ठावंत शिवसैनिकांना नाकारून यांच्या घराण्याशाहीला मी उमेदवारी दिली, ती चूक माझी आहे, पण मी केलेली चूक तुम्ही सुधारायची आहे आणि यावेळेला मी पण ती सुधारणार आहे. या मतदारसंघाचं एक वेगळं असं महत्व आहे. सुरुवातीपासून हा आपला भगव्याचा बालेकिल्ला आहे, पण ज्यांनी ज्यांनी भगव्याशी गद्दारी केली त्यांना गाडणारा मतदारसंघ आहे.
तसंच मोतीराम पार्क परिसरात महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे कार्यकर्ते देखील उपस्थित असल्याने जे जे देशभक्त आहेत ते माझ्यासोबत असल्याचं ठाकरेंनी सांगितलं.
राष्ट्रवादीचे सुद्धा नेते ते आहेत, तुमचं ऑफिस इकडेच आहे, आपण बरं आहे, ऑफिस सुद्धा सोबत आहे, काँग्रेस सुद्धा सोबत आहे, सगळेच सोबत आहे, आरपीआय पण आहे, आरपीआय पण आहे, वंचित आहे, सगळेच आहेत. जे जे देशभक्त आहेत ते सगळे माझ्या सोबत आहेत, सगळे देशभक्त माझ्यासोबत आहेत. म्हणून तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.